रानमसले वार्ड क्रमांक 4 मधील अंगणवाडी क्रमांक 1च्या परिसरात घाणीचे साम्राज्य, चिमुकल्यांचे आरोग्य धोक्यात. नमस्कार, Maharashtra Police News 24 मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. रानमसले वार्ड क्रमांक 4 मधील अंगणवाडी क्रमांक 1 परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले असून इमारतीचीही मोठी दुरावस्था झाली आहे. याबाबत प्रशासनाने लक्ष न दिल्यास मोठ्या रोगराईंना या लहान लहान चिमुकल्यांना सामोरे जावं लागणार असून पालकवर्गात मोठी चिंता निर्माण झाली आहे. या घाणीच्या साम्राज्यामुळे पालक आपल्या पाल्यांना शाळेत पाठवण्यासाठी इच्छुक नाहीत असेही बोलले जात आहे. रानमसले येथील वार्ड क्रमांक 4 मधील अंगणवाडी परिसरात बऱ्याच दिवसापासून मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य पसरले असून या अंगणवाडीत लहान लहान मुले शिक्षण घेण्यासाठी येतात, पण सदर अंगणवाडीचा परिसर घाण असल्यामुळे येथे मच्छरांचे प्रमाण वाढले असून घाणीमुळे परिसरात जनावरांना मुक्त संचार असतो, त्यामुळे दुर्गंधी पसरत असून परिणामी मुलांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. शिवाय आजूबाजूला घाण दुर्गंधी असल्याने विद्यार्थ्यांना पोषण आहार खाणे कठीण होत आहे. अंगणवाडी इमारतीच्या घाणीबाबत प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले आहे असे ग्रामस्थ बोलत आहेत.
रानमसले गावामध्ये बघा किती स्वच्छता, भयानक घाण, अस्वच्छता. वार्ड क्रमांक 4 मध्ये एक जी अंगणवाडी असून त्या अंगणवाडीच्या कडेने किती घाण आहे बघा. त्याच्याकडे ग्रामपंचायत, सरपंच, डेप्युटी, ग्रामसेवक कोणच दखल घेत नाहीत. तरी या घाणीकड मोठमोठे आजार होतात, मलेरिया, डेंग्यू, अनेक मोठे आजार होतात. याला ग्रामपंचायत जबाबदार का शासन जबाबदार असं गावकऱ्यांचं म्हणणं झालं आहे की लेकरं शाळेत घालावी का? शाळेत लेकरं घातले तर जीवाला धोका आणि नाही घालावं तर अडाणी राहतात. मग या ग्रामपंचायत न ह्याची दक्षता घ्यावी, नाहीतर ग्रामपंचायतवर दंडात्मक कारवाई करावी. आरोग्य सेवक. Maharashtra Police News 24. आज आपण अंगणवाडी 1 मध्ये आलेलो आहोत. वार्ड क्रमांक 4 मध्ये लहान लेकरं आहेत तिथं, तरी अंगणवाडीच्या कडेने भयानक घाण आहे. तरी मोठमोठ्या आजारा होतात, डेंग्यू, मलेरिया. ग्रामपंचायतला कळवून सुद्धा ग्रामपंचायत त्याची दखल घेत नाही. सरपंच, ग्रामसेवक यांचा मनमानी कारभार चालू आहे. अंगणवाडीकडे कोण दुर्लक्ष करत आहे तरी सरपंच, ग्रामसेवक यांनी या घाणीसाठी लक्ष द्यावं एवढीच विनंती.
Maharashtra Police News 24साठी सोलापूर प्रतिनिधी राजकुमार तगारे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.